चला, आज आपण शिकणार आहे की English reading कसे करायचे आहे. शालेय पातळीवर ज्यावेळेस तुम्ही English reading शिकता, त्यावेळेस एक्झॅक्ट मेथड चुकीची असते, त्यामुळे तुम्हाला इंग्लिश वाचायला वेळ लागतो. येत नाही असं नाही, काय लागतो? वेळ लागतो. आता आपण बाराखडीच्या सगळ्या स्टेप बघितल्या, बघितल्या का नाही? आता हे तुमचं पुस्तक आहे. या पुस्तकातले बेसिक सगळे शब्द, काही थ्री लेटर असतात, काही फोर लेटर असतात, काही फाईव्ह आणि सिक्स लेटर असतात, बरोबर आहे की नाही? तर आता याचं वाचन कसं करायचं ते आपण तुम्हाला मी काय करतो, सांगतो. ओके, सर्वांनी मन लावून लक्ष द्यायचं आहे. बाराखडीचं मला उत्तर द्यायचं आहे. मग आता मला एक सांगा, हा हे काय आहे? I N काय आहे?
In.
In. तुम्हाला आलं तुम्ही उत्तर द्यायचं, हं? नाही आलं तर मी तुम्हाला सांगतो. इन आहे. आता मला सांगा, हे काय आहे? एफ ओ आर काय आहे?
For.
For. काय आहे?
For.
For. M A काय आहे?
May.
मे. आणि टी I O N काय आहे? शन. मग हा शब्द कोणता तयार झाला?
Information.
Correct. Shahu बारा. कोणता शब्द झाला बाळा?
Information.
Information. Information, बरोबर. आता हा शब्द तुम्ही का वाचला? खाली बसा. कारण मी तुम्हाला बाराखडी शिकवली. काय शिकवली?
बाराखडी.
बाराखडी शिकवताना two letters, three letter words, four letter words, five letter words, same pronunciation, same digit शिकवलं. म्हणजे मी मागची स्टेप शिकवली म्हणून तुम्हाला हे आलं का नाही? बरोबर का नाही? ओके, चला आता माझ्याचं उत्तर द्या. वाचा बरं. सीओ एम काय होतं?
Com.
कम. बरोबर. आता काय होतं सांगा बरं.
Pew.
पिऊ. काय होतं?
Pew.
आता पी यू चा आपण काय शिकलो? पू. बरोबर आहे ना? मागचा शब्द बदलला की पुढच्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं? चेंज होतं, बरोबर? मग आता मला सांगा बरं, हे काय झालं?
Computer.
मग काय झालं? कम तू बरा.
Computer.
Computer. मी तुम्हाला परत विचारणार आहे, त्यामुळे मला एक एक शब्दाचं तुमचं सगळं मला माहिती पाहिजे. मी पहिल्यापासून सगळ्यांना पर्सनल विचारणार आहे. या तुमच्या पुस्तकामध्ये भरपूर शब्द कठीण असतात, हार्डवर्ड असतात, कसं वाचायचं आता सगळे शब्द तुला विचारणार आहे, बरोबर? हे तुमचं पुस्तक आहे. तुम्हाला सगळं पुस्तक शालेय पातळीवर खडखड वाचन यायला पाहिजे का नाही? तुम्हाला मॅडम सर म्हणतात तुला वाचायला येत नाही, तू कच्चा आहेस. तू कच्चा आहे हे काम नसतं शिक्षकांचं म्हणायचं. शिक्षकांनी काय केलं पाहिजे? तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवलं पाहिजे. खुर्चीवर बसून का नाही.
कोणत्याही शिक्षकांनी, मी या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षकांना पण सांगतो, आपण मेथड चुकीची वापरतो म्हणून पुस्तकांना पोरांना वाचायला येत नाही. इंग्लिश वाचन खरं घेण्याची ही पद्धत आहे. काय करतात शाळेतले शिक्षक किंवा बाकीचे शिक्षक, सगळे शब्द फळ्यावर काय करतात, दळ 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 लिहून टाकतात, बरोबर आहे का नाही? मग दळदळ लिहिल्याच्या नंतर आपल्याला वाचायला येणार आहे का? नाही. तो शब्द कसा जॉईंट झाला, त्याचा प्रोनाऊन्सिएशन काय, समोरचा मागच्याचं प्रोनाऊन्सिएशन काय बदललं, हे मेहनतीचं काम आहे. कशाचं काम आहे? मेहनतीचं. शब्द पटपट लिहिले, तुम्हाला वाचायला लावलं, वाचायला येणार आहे का? नाही. आता मी सांगतो बघा, तुम्हाला तसं वाचायला येणार का नाही? शंभर टक्के येणार, मला पूर्ण विश्वास आहे. आता मला एक सांगा, हे तुमचं पुस्तक आहे, ओके? मी याच्यातले शब्द घेतो. मला एक सांगा बाळा, सी ए काय रे?
Cap.
क्या, व्हेरी गुड, बरोबर ना? हा, आता पी ए काय होतं? प्या. उच्चार बाळा चुकलं तरी चालतं, तुम्ही मुला तुमचं चुकणारच आहे. कॅ प्या, बरोबर का नाही?
Capacity.
C I T Y काय होतं बाळा?
City. Capacity.
मग हा उच्चार काय झाला?
Capacity.
थांबा, ओवी उभी राहा बाळा. कोणता शब्द तयार झाला बाळा?
Capacity.
जोरात बोल बाळा.
Capacity.
बघा, ही माझी पहिलीतली विद्यार्थिनी आहे, हा शब्द ती वाचते. कशामुळं? कारण मी तिला वाचायला त्या पद्धतीनं शिकवलं म्हणून ती वाचते. ती हेच शब्द नाही, ही मी आता लिहिलेले फळ्यावर सगळे शब्द ती वाचणार, गॅरंटी देऊन सांगतो. पहिलीतली विद्यार्थिनी आहे. त्यामुळे आपण शिक्षकांनी मेहनत घेणं आवश्यक आहे. कळालं? चला मग आता मला पुढचा शब्द मी तुम्हाला लिहून दाखवतो तुमच्या पुस्तकातला, बरोबर? दिदे इकडे बघा, मला सांग बाळा, हे काय?
May.
तुम्ही मी का वाचलं? कारण मी तुम्हाला बाराखडीमध्ये शिकवलं म्हणून वाचलं, बरोबर आहे का नाही? हा, चला आता मी वेगवेगळ्या पेननं लिहितो जेणेकरून तुम्हाला बाकीच्या मुलांना पण ते. आत्ता वाचा बरं, काय
Escher.
Major.
Escher.
काय
Major.
काय
Major.
काय दिदे
Major.
काय?
Major.
Major
Major.
काय?
Major.
बर, पुढचा शब्द सी ए एन
K. K.
काय होतं रे? उभा राहा. काय होतं?
K.
C A C E N.
K.
तुम्ही केन म्हणणार. तुम्ही केन का म्हटलं? कारण मी तुम्हाला बाराखडीच्या प्रोनाऊन्सिएशन नुसार शिकवलं. बाराखडीचा प्रोनाऊन्सिएशन काही बाबतीमध्ये आपण जेव्हा इंग्लिशचं पुस्तक वाचतो तेव्हा काय होतं? चेंज होतो, बरोबर ना? चला आता आपण पुढे जाऊ, बरोबर? चला आता मी तुला सांगतो, वाच बरं बाळा.
N T.
Centi.
हा, हे काय झालं आता?
Centi.
Senti. काय झालं?
Centi.
काय झालं बोला पटकन.
Centi.
Senti. आणि आता वाचा बरं.
Meter.
Metre.
Centimeter. Centimeter.
Senti.
Meter.
तू वाच काय?
Centimeter.
काय झालं?
Centimeter.
तू वाच काय?
Centimeter.
तू वाच काय?
Centimeter.
तू वाच काय?
सेंटीमीटर.
तू वाच काय? तू वाच.
Centimeter.
तू वाच रे.
Centimeter.
तू वाच बाळा.
Centimeter.
तू वाच.
Centimeter.
तू वाच.
Centimeter.
तू वाच.
Centimeter.
Very good. तू तू वाच.
Centimeter. Centimeter.
तू वाच.
Centimeter.
Very good. Centimetre.
Meter.
सगळ्यांना कळालं? सगळ्यांना कळालं? बरं, आता आपण आणखी पुढचा एक शब्द घेऊ.
O.
ओके, चला, तुम्हाला पुस्तक तुमचं वाचायला यायला पाहिजे म्हणून मला एक सांगा, क्यू यू ए काय झालं?
U.
Q U A पटकन सांगा.
वे.
तुम्हाला जसं शिकवलं मी बाराखडीनुसार तसं बोला. चुकीचं बोललं तरी काय नाही होणार. मी पुढचा शब्द लिहिला की तुम्ही बरोबर बोलणार. काय बरं हे? क्वेन क्वान, बरोबर आहे ना? क्वान काय आहे? क्वान काय आहे? क्वान. आता वाचा बरं काय?
One.
क्वान. काय झालं?
One.
आता वाचा.
T.
T. आणि आता वाचा.
Quantity.
Quantity.
क्वान T T.
Quantity.
काय झालं?
Quantity.
तू वाच काय?
Quantity.
Quantity. मला एक सांगा, तुम्ही हे का बरं बोलत आहात? तुम्ही आता माझ्यासोबत बोलत आहात, तुमचा माईकमध्ये आवाज रेकॉर्ड होतो. तुम्ही का बोलत आहात? कारण मी तुम्हाला सर्वप्रथम काय शिकवलं?
बाराखडी.
करेक्ट. काय शिकवलं?
बाराखडी.
तुमच्याकडून मी बाराखडी तोंडपाठ करून घेतली आणि दररोज घेतो. आल्याबरोबर पाच मिनिट रिव्हिजन करून घेतो, कारण पोरं विसरतात. बरोबर आहे की नाही? क्वांटिटी. त्यामुळे आपली तुम्हाला बेसिक फाउंडेशन शंभर टक्के तुम्हाला वाचायला येणार. क्वांटिटी, बरोबर आहे ना बाळा? चला, आता आपण पुढचा शब्द घेऊया. ओके, चला, आता मला एक सांगा, डब्ल्यू ई काय होतं?
V.
I G H T काय झालं आता?
Eight.
Weight. काय झालं? काय झालं बाळा? वेट. अरे बाळा, एवढं ओरडू नको रे, डेंजर काम आहे. सकाळी सकाळी थंडी वाजत नाही का तुला? हम्म वेट. आता वाचा बरं काय झालं?
Of.
Of. काय झालं? ऑफ. आता वाचा काय झालं?
J.
Object.
Of J ट
Object.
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 ऑब्जेक्ट.
Object.
वाचलं का नाही तुम्ही?
हो.
थोडं हळू बोला, तुमचा आवाज लय डेंजर काम आहे.
Orange, white, green.
बरोबर आहे ना? हा, काय झालं बाळा?
J.
Object. बरोबर. चला, आपण आणखी कठीण कठीण शब्द तुमच्या पुस्तकातले घेऊ.
Object.
मला एक सांगा, हे काय बरं?
Lee.
ली. हळू बोल रे बाळा, तुझा आवाज माझा माईक फाटून जाईल सगळं. काय रे? ली.
Lee.
Q U I.
Liquid.
Liquid. Liquid.
Liquid. Liquid.
Liquid. शाबास, करेक्ट.
Liquid. Liquid.
आमचा शाहू बाबा फक्त पहिल्या वर्गात. किती रे बाळा? लिक्वी.
Liquid.
आता शाहू मी याला डी जोडलं तर काय झालं बाळा?
Liquid. Liquid.
काय झालं रे?
Liquid.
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 जोरात वाच.
Liquid.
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 हा हा हा.
Liquid. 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 Liquid.
तुझा प्रॉब्लेम नाही तो, ते आपला स्वभाव. बाबा बाबा, तू असंच बोलतो ना शाहू बाबा लहानपणापासून?
Bowla.
नाही नाही, बोबडा बोलतो तू. खरं सांग, आवाज चांगला आहे रे तुझा. तुझा माहिती आहे का व्हिडिओ आपल्या इन्स्टाला ग्रुपवर तीन हजारापर्यंत गेलाय. नात करतीस काय?
पण
किती? तीन हजारापर्यंत. किती दिवसात? दोन दिवसामध्ये.
दोन चार माझा एक दिवसात झाला चार हजार.
बरोबर. सांग रे, कोणता शब्द आहे हा?
Liquid. Liquid.
शाबास, करेक्ट. लिक्विड.
The.
बरोबर.
Liquid.
हा, चला आता आपण आणखी कठीण कठीण शब्द घेऊ. दहा नंबरचा शब्द आहे पी आर ई. काय झालं?
Pre.
प्रे किंवा प्री.
Pre.
प्रे किंवा Pre.
Pre.
आता वाचा काय?
Previ. Previ.
प्रेवी. बोला पटापटा. आणि आता काय?
Previous.
Pre V.
Uh,
आता ते ऐका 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 ऐका. मी पुढचा शब्द लिहिला की मागच्याचा उच्चार बदलतो. मग काय झालंय? प्री व्ही अस. काय झालं?
Previous.
Previous. काय होतं? प्रिव्हियस.
Previous.
सगळ्यांना कळालं?
हो.
पक्का कळालं?
हो.
मग तुम्ही घरी इंग्रजी वाचन अशा प्रकारे करणार.
हो. हो.
या हे तुमचं पुस्तक. पुस्तक किती कठीण असू द्या, तुम्ही घरी असे दररोजचे वीस ते पंधरा शब्द काय करायला पाहिजे? काढायचे. असे वेगवेगळे पेन तुमच्याकडे आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही जर का वाचलं तर शंभर टक्के तुम्हाला येणार. ओके, चला आता आणखी आपण पुढचे शब्द घेऊ. किती शब्द झाले आपले?
दहा.
आता आपण पुढचे शब्द घेऊ.
सर फ्लॅशपॅट घ्या ना.
चला वाचा. थांब रे. पी ए वाच पटपट. प्या. पटपट बोल. टी ई आर वाच. काय झालं? बोल पटकन. अरे तू माझा माईक आता फोडून टाकणार आहे.
काय पॅटर्न? थांब रे, उभा राह. सांग काय?
Patterns.
Pattern. तू कमी बोल रे बाबा, तुझ्या आवाजानं माझा माईक फुटल आणि मी पण उडून जाईन इथून. माझ्या समोरच बसलाय, असला आवाज करतोय. तुझा आवाज लहानपणापासून असाच आहे का? शाबास, चांगला आवाज आहे तुझा. काय रुद्र बाबा, अवघड आहे बाबा तुझं तर मग. बर, आता तुम्हाला एक शब्द येतो ए सी टी आय. थांब,
Active.
ऍक्टिव्ह. मला माहित आहे तुम्ही वाचणार, हंड्रेड पर्सेंट मला माहित आहे. पहिलीतले मुलं असो, दुसरी असो, तुम्ही वाचणार. थांबा रे, हे वाच रे तू काय ऍक्टिव्ह. थांबा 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 थांबा. ए सांग रे तू काय ऍक्टिव्ह वाच.
Active.
ऍक्टिव्ह, व्हेरी गुड. काय बाळा? ऍक्टिव्ह.
Active.
मग मला एक सांगा, मी याला जोडलं व्ही आय टी वाय.
Activity.
ज्याला विचारलं त्यांनीच सांगा, तुम्ही सगळ्यांनी सांगू नका. काय तिथे?
Activity.
Very good. की काय बाळा? ऍक्टिव्ह.
Activity.
पुढचा शब्द आपण घेऊया. ओके, हा M E S U R M E N T.
Measurement.
ऐका, हे काय? मे
Majority.
आणि काय होतं?
Ray.
M E N T काय होतं? मेजर.
Measurement.
Major Major मेंट.
Man. Man.
आता इथं एस यू च सु होणार आहे का?
नाही.
नाही होणार. एस यू च काय नाही होणार? सु नाही होणार. मग काय होणार सांगा? मेजरमेंट. काय होणार आहे सांगा पटकन? मेजरमेंट. काय होणार?
Measurement.
मी तुम्हाला हे शब्द परत वाचायला लावणार आहे, पक्क लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्हाला ते आले पाहिजेत. काय होणार आहे? मेजरमेंट. काय होणार आहे?
Measurement.
D I वाचा, D वाचा, काय?
D. D.
F double E वाचा,
D. D.
Deep वाचा वाचा वाचा, चुकून deep
D. D. Different.
D R E N T.
Different.
काय झालं?
Different.
Rudra तू आवाज कमी कर बरं. डी फर रन. काय झालं? डिफरंट. डिफरंट झालं का नाही? काय झालं? डिफरंट झालं का नाही? डिफरंट. हा, मग आता तुम्हाला हे परत शब्द वाचता येतील. वाचताना किती कितीचे गट पाळायचे? दोनचे, तीनचे, चारचे काय पाळायचे? गट पाळायचे. आणि असंच वहीमध्ये तुम्ही लिहायचं आणि असंच वाचायचं आणि अशानच तुम्हाला इंग्रजी वाचायला येणार. नुसतं काय पण लिहित बसले आणि वाचत बस तसलं काही तुम्हाला येणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. यम ए थांबा रे,
Meti. Met.
Made.
याचं काय काय होऊ शकतं? हे मटे होऊ शकतं, माटे होऊ शकतं,
Mate.
Made.
बरोबर आहे का नाही?
Met.
मटे होऊ शकतं. जर माटे झालं तर मग मटे पण होऊ शकतं का नाही? मटे होऊ शकतं का नाही? मटे. आता तुम्ही मला उत्तर सांगणार. मटे.
Real. Material.
हा, थांबा थांबा थांबा.
Material.
आता काय?
Re.
री. काय? री.
Material.
आणि आता काय?
Material.
अरे तुला म्हणलं ना बाबा, तू शांत बस. थांबा रे. काय बाबा तू, ए तू उठ रे बाबा, सांग. बोबो सांग रे, काय?
Material.
Materials. काय?
Material.
Materials. हे आर आय काय होतं? री. आर आय री. मी तुम्हाला कुठं शिकवलं?
बाराखडी.
बाराखडी.
बाराखडी मध्ये.
तुम्ही वाचत आहे, तुम्ही मला उत्तर देत आहे, याचा अर्थ तुमचा पाया आपण मजबूत केलेला आहे, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून तुम्ही जर मी तुमची बाराखडी पाठ करूनच घेतली नसती, तुम्ही इथं उत्तर दिले असते का? नाही. काय झालं आपलं? मटेरियल्स. सगळ्यांना कळालं?
O.
सगळ्यांना कळालं का रे?
O.
हा. आणि चला आता मला पुढचं उत्तर द्यायचं. तुम्ही पुढचं उत्तर द्यायचं. वाचा.
Of.
ऑब. काय?
Of.
वाचा.
J. Object.
जे
Object.
आणि
Objective.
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 थांबा, कोणीच बोल नका. वेदिका सांग बाळा, काय? ऑब जे ट्यू.
J. T. U.
किती शब्द आहे याच्यामध्ये? तीन.
R.
Objective. किती शब्द आहेत?
P.
Objective.
U.
F O double L. वाच काय?
Follow. Fall.
वाचा.
Following. Following. Following.
Follow. थांब रे, जेवढं लिहिलं तेवढंच वाचा, पुढचं वाचू नका. हे काय? Follow.
Follow.
W I N G काय झालं?
Following.
Wing. काय झालं?
Following.
थांबा, कोणीच बोल नका. तू सांग तिथे.
Following.
Following. वाचता येणार? फॉलोविंग. आता तुम्हाला सगळे शब्द परत विचारतो. एक जरी शब्द चुकला ना, तुम्हाला उभं राहावं लागेल. सी ओ एन काय होतं?
Con.
कॉन. उभं राहा रे. वाच काय?
Con.
कॉन. काय?
Con.
कॉन. आणि आता वाच पटकन काय? कॉन आणि हे शब्द.
Concept. Concept.
Concept.
Concept.
Concept. ए सांग काय?
Concept.
जोरात वाच बाळा.
Concept.
Concept. काय दिदी?
Concept.
दिदी वाच.
Concept.
तू वाच.
Concept.
जोरात बोलायचं. जो मर्द है उसको दर्द नहीं होता है. बरोबर वाच.
Concept.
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 हा, कॉन्सेप्ट. जोरात बोल माने बाळा, जोरात बोल. कॉन्सेप्ट काय आहे?
हा, आता परत विचारणार आहे हा. हा, चुकलं की उभं राहावं लागेल तुम्हाला, बरोबर का नाही? आता मला एक सांगा, P R E
Pre.
Pre pre, बरोबर आहे का नाही? हा, आता मी पुढे शब्द लावणार आहे. आता वाचा.
Prepare.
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 Pre
Prepare. Prepare.
Prepare. तुम्ही शब्द बदलला पुढचा की उच्चार बदलतो, बरोबर आहे का नाही? प्रिपेअर. आता मला एक सांगा, मी इथं शब्द लावलाय आता A T I O N.
Preparation.
तुम्हाला मी प्री वेगळं शिकवलं, पर वेगळं शिकवलं, A T I O N शन वेगळं शिकवलं. आपण शिकवलं थ्री लेटर फोर लेटर मध्ये शब्दाच्या अगोदर शब्दाच्या नंतर प्रिफिक्स आणि सफिक्स वाले शब्द मी तुमचे थ्री लेटर फोर लेटर घेतले. त्यामुळे कोणताही शब्द तयार होत असताना तुम्ही प्रिफिक्स आणि सफिक्स वाले शब्द जरी भरपूर शिकले तरी तुम्हाला वीस तीस टक्के सहज वाचन येतं. हे काय? प्री
Preparation.
Preparation. काय?
Preparation.
Preparation, बरोबर. आता आपण विसावा शब्द घेऊया, बरोबर. दररोजचे वीस वीस शब्द तुम्हाला मी वाचायला देणार आहे, बरोबर. मोठमोठाले आणि तुम्ही शंभर टक्के तुम्हाला वाचन येणार, मी गॅरंटी देऊन सांगतो, बरोबर. चला आता मला एक सांगा, चला हे एक सांगा बरं, पी ए आर वाचा,
Pay. Pay.
आता वाचा,
Part.
आता वाचा,
Party.
वाचा,
Party.
Party. अरे बाबा वाचा बरं आता,
Party.
Participate.
Participate.
थांबा, Avni सांग,
Participate.
Participate.
शाबास. काय?
Participate.
Participate. काय?
Participate.
काय?
Participate.
बर, आता मी तुम्हाला मी स्वतः स्टेप बाय स्टेप लिहिलं, तुमच्याकडून उत्तर मी, तुम्ही मला उत्तर सांगितले, तुम्हाला मी उत्तर विचारले, तुम्ही बरोबर सांगितले. आणि आपण मोठ्या शब्दाला काय केलं, प्रत्येक छोट्या छोट्या शब्दाच्या प्रोनाऊन्सिएशन त्याला आपण जोडलं, मग त्याचा शब्द काय झाला, लॉंग शब्द तयार झाला. वाचनाची खरं हे पद्धत आहे. आता मला सांगा, मी जर डायरेक्ट ऑब्जेक्ट लिहिलं असतं आणि तुला म्हटलं ऑब्जेक्टिव्ह लिहिलं असतं आणि तुला म्हटलं वाच, तर तुम्हाला वाचता आलं असतं का? नाही.
तुम्हाला तुम्ही जेव्हा घरी प्रॅक्टिस करणार आहात तेव्हा तुम्हीही जसं मी आत्ता लिहिलं तसंच तुम्ही काय करायचं, लिहायचं आणि असंच काय करायचं, वाचायचं. शंभर टक्के तुम्हाला एक ते दीड महिन्यामध्ये इंग्रजी खडखड वाचायला येतं, मी गॅरंटी देऊन सांगतो. फक्त हे मेहनतीचं काम आहे, शिक्षकांच्या पण मेहनतीचं काम आहे, मुलांच्या पण मेहनतीचं काम आहे. सगळ्यांना कळालं? पक्क कळालं? हा, थांबा. आता एकदा आपण काय करणार आहे, एकदा एकदा ओव्हरलुक करणार आहे. पहिला शब्द काय आहे? इन्फॉर्मेशन. थांबा, मी परत तुम्हाला वाचायला लावणार. इन्फॉर्मेशन आहे, कम्प्युटर, कॅपॅसिटी, काय रे त्याच्यानंतर आहे Major, centimetre, बरोबर, सेंटीमीटर, क्वांटिटी, तीन चारचे गट पाळायचे, वेट, ऑब्जेक्ट, बरोबर, लिक्विड.
Major.
मी अंडरलाईन केलेली आहे, तसंच वाचायचं, तुम्ही पण शब्दाच्या खाली अंडरलाईन करायची. प्रिव्हियस, काय प्रिव्हियस. आता इथं बघा, इथं काय काय बघा, पॅटर्न, ऍक्टी आणि व्हीटी दोन शब्द आहेत, त्यामुळे ऍक्टिव्हिटी. इतर काय मेजरमेंट म्हणजे काय झालं, मेजरमेंट. त्यानंतर काय डिफरंट, मॅ काय झालं, आता तुम्ही याचा प्रोनाऊन्सिएशन वेगळा केला, मग आता हे म्या होणार नाही तर काय होणार, मटेरियल्स.
Material.
काय होणार, मटेरियल्स. काय रे शब्द उभा सांग, काय जोरात बोल, मटेरियल्स, जोरात बोल, जोरात बोल, Materials.
Material. Material.
हे काय ऑब्जेक्टिव्ह, फॉलो आणि विंग दोन शब्द आहेत, फॉलोविंग. हे काय कॉन आणि सेप्ट, काय झालं कॉन्सेप्ट. आणि हे काय प्रिपरेशन, काय झालं प्रिपरेशन, बरोबर आहे का नाही.
Preparation.
त्यानंतर काय आहे पार्टिसिपेट. हे शब्द तुम्हाला दोन वेळा वाचायचं. मग मला सांगा, असं जर तुमचं वर्गात वाचन घेतलं, दररोजचे वीस शब्द, कठीण शब्द, आपले महिनाभरात किती शब्द होणार, खूप होणार. आणि सोपे सोपे शब्द तर तुम्ही तुम्हाला शिकवले, शंभर टक्के वाचन येणार का नाही तुम्हाला? आता अशा पद्धतीने वाचन करायचं आणि शाळेमध्ये सुद्धा सांगायचं मॅडमला की आम्हाला अशा पद्धतीने शिकवायचं. कळालं? Okay, thanks.